आज आपण सर्वांनी चांदवड देवळा विधानसभा मतदारसंघाचा निकाल पाहिला. हा शुद्ध निकाल आहे. ज्या पद्धतीनं आपण हा प्रवास चालू केला आहे, आपली भूमिका संशयाच्या भोवऱ्यात येण्यात आहे. मी तुमचे मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो की तुम्ही मला आरोपीच्या पिंजऱ्यातून बाहेर काढलं. काय नाही ते आरोप केले आपल्यावरती. जय पराजयाला घाबरण्या इतकं दुबळा गणेश निंबाळकर नाही. पण ज्या पद्धतीनं चित्र सामान्य माणसाचं उभं केलं आहे, राजू शेट्टींचा पराभव राजकारणात होतो, आज बच्चूभाऊंचा झाला. शेतकऱ्याची चळवळ शेतकरी स्वतःच्या हातानं संपवतो आहे. संशयाच्या भोवऱ्यात आपल्याच माणसांना उभा करायचं आणि आपल्याच माणसांना छाटायचं, ही इंग्रजांची नीती, ही पक्ष करता हे आपल्या लक्षात येत नाही. आज जेव्हा मी एका दिवशी एका विशिष्ट समूहाचं एकत्रीकरण झालं आणि त्यांनी सांगितलं गणेश निंबाळकरला मतं द्यायची, त्यांना अहिंसात्मक पद्धतीनं प्रचार केला आहे. त्यांना सांगितलं चांदवडचा सोडा, तो देवळ्याचाही असला कळवणचाही शेतकरी असला तरी तो आमच्या आबरू काढून टाकतो, व्यापारी वर्गानं सांगितलं. आणि सावकीला गेल्यावर म्हटलं माझं बूथ का नाही लागलं, तर त्यांनी सांगितलं इकडे बूथ लावायला कोणीच नव्हतं. एका बाजूला ज्याच्यासाठी भांडतो त्यांना बूथ नाही लावायचं आणि ज्याच्यासाठी ज्याच्या विरोधात भांडतोय त्यांना मात्र एकवटून विरोधात मतं करायची, मग चळवळ टिकवायची कशी? कितीही नाही म्हटलं तरी राजसत्ता असल्याशिवाय एकही शेतकऱ्याच्या बाजूचा निर्णय सरळ होणार नाही. 1500 रुपयानं जर वेड्यात काढू शकत असेल तर तुम्हाला 60,000 रुपये लक्षातच आले नाही असंच म्हणावं लागेल. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये मात्र जो उभा आहे तो आम्ही उभा करू शकलो, तो आमचा मित्र आहे, तो सवंगडी आहे, त्यानं तो जो लढा दिला आहे, आज भारतात जिथेही विधानसभा झाल्या असतील त्या सगळ्यांच्या मध्ये शुद्ध प्रामाणिक भावनेनं जर लढा कुठं उभारला गेला असेल तो चांदवडात उभा गेला. तो देवळात. मी ज्या पद्धतीनं आम्ही फिरलो, अजून सुद्धा देवळ्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या डोक्यात जर प्रांतवाद असेल तर उद्याच्याला लढा एकत्र लढायचा कसा? त्या असलेल्या शेतकऱ्यांनी, कितीतरी शेतकऱ्यांनी फोन कॉल्सवरती आम्हाला सांगितलं असेल अमुक झालं तमुक झालं, पण तो शेतकरी दिसला नाही या लढाईमध्ये. आणि तो लढाईमध्ये नाही दिसला तर यशात कसा दिसेल, हा एक प्रश्न आहे. पण जे काय आहे ते मित्रांनो, सलाम तुमच्या या जिगऱ्याला.
आज सुद्धा प्रामाणिक शुद्ध भाषेच्या आधारे आपण जिथपर्यंत येऊ शकलो याचा अभिमान आहे. पण एका बाजूला खेद आहे की बच्चूभाऊंचा सुद्धा पराजय झाला. एकाही कोपऱ्याला शेतकरी चळवळ संसद अथवा आता नाही एवढं मात्र लक्षात ठेवा. आणि ही सोपी गोष्ट नाहीये. जय पराजयापेक्षा सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे शेतकरी चळवळ संपत चालली आहे आणि ती टिकवणं एक आव्हान आहे. आणि माझ्या मते आपण आव्हानात्मक लढा उभारलेला आहे. आपल्यासमोर निश्चित आव्हान आहे. तुम्ही उद्याच्याला धोरणात्मक काही बाबी माझ्याकडे घेऊन येणार आहेत, त्या निपटवणं माझं काम आहे. शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या सोबत राहील हा इथे लढा. मी ज्यांचं चरित्र वाचून मार्गाक्रमण करतो त्या छत्रपती शंभूराजेंची शपथ आहे, चुकणार नाही गणेश निंबाळकर कधी. त्या मतदान दिलं नाही म्हणून त्या शेतकऱ्याचा दुस्वास करण्या इतपत दुबळा गण्या नाही आहे, किंवा मतं दिले म्हणून उगाच काहीतरी मांडण्यासारखाही गण्या नाही आहे. हा लढा ज्या नेटानं प्रामाणिकपणानं उभा केलाय त्याच प्रामाणिकपणाने ही चळवळ उभी राहील हा विश्वास देतो. परत एकदा सांगतो, खूप जणांचे या ठिकाणी शक्तीचे हात या ठिकाणी लागले म्हणून एक 400 लोकवस्तीतला पोरगा आज 55,000 मतं घेऊन दुसऱ्या क्रमांकावर आला. ही बाब मला जास्त अभिमानास्पद आहे का बुवा मला लहान या गावाचा म्हणून तुम्ही झिडकारलं नाही, तुम्ही ज्या पद्धतीनं स्वीकारलं ते अप्रतिम आहे. आज तुमच्या डोळ्यातले अश्रू आम्ही कमावू शकलो ही माझी कमाई आहे. माझ्यासाठी अश्रू गाळणारे गाव खेड्यात आहे, ते मला त्या ठिकाणी जागसूद ठेवतील. त्या अश्रूच्या एका एका अश्रूची किंमत मी या ठिकाणी या व्यवस्थेकडून मोजून घेईल, हा पण तुम्हाला शब्द देतो. तुमचे अश्रू माझ्यासाठी मोती आहेत, तुमचे अश्रू माझ्यासाठी हिरे आहेत आणि त्यामुळं कोणीही अश्रू गाळायचे नाही, लढा लढायचा आहे. परत सांगतो, ज्या अहिल्या मातेनं या नगरावर संस्कार केले त्या अहिल्या मातेचे संस्कार आपल्यावरती आहेत की आपल्याला टिकून राहता आला पाहिजे, तग धरून राहता आला पाहिजे. निश्चितच आपण त्यातले आहोत, लढणाऱ्यातले आहोत, आपण हरणाऱ्यातले नाही आहोत. हरणं आपलं रोजचंच चाललंय, हे अंकगणितातलं हरणं आहे, रोजच हरतो आपण. बँकेनं झिडकारला हरतो, शाळेत ऍडमिशन नाही घेतलं पोराला हरतो, एखाद्याला डॉक्टर केलं जायचे पैसे नाही हरतो आपण. ते हरणं माझ्यापेक्षा जास्त महत्वाचं आहे. या निवडणुकीत हरण्यापेक्षा ते हरणं जास्त महत्वाचं आहे. माझ्या मते तिथे ज्या दिवशी माझ्या शेतकऱ्याला जिंकता येईल, माझ्या शेतमजुराला जिंकता येईल, त्या दिवशी खऱ्या अर्थानं आपण जिंकलो. हा आमचा त्या ठिकाणी असलेला प्रयत्न आहे. तो शरद जोशी साहेबांनी केला, अलीकडे राजू शेट्टींपर्यंत तो करत आलो. आपण त्या प्रयत्नाचे साक्षीदार सहभागी आहात, याच्यासाठी मी तुम्हा सर्वांचे या ठिकाणी मनापासून आभार व्यक्त करेन. पण पण मात्र खेद त्या लोकांचा वाटतो ज्या लोकांनी अफवेचं रान उठलं, ती लोक कुठं आहेत जरा त्यांना विचारलं पाहिजे का बुवा तुम्ही निवडणुका लढवतात त्या सगळ्या प्रामाणिक, आम्ही लढवतो तेवढ्याच बेईमानीच्या का? तुमच्या सगळ्या भूमिका एकदम शुद्ध, आमच्याच भूमिका अशुद्ध का? तुम्ही करतात त्या सगळ्या एकदम म्हणजे ब्रह्मदेवानंच दिलेली संपत्ती आहे आणि आम्ही काहीतरी केलं तर ती सगळी आमची अप्रामाणिक. एकदा एकदा बसा तरी समोर म्हणावं. हा आम्ही सिद्ध करून दाखवलं आमची कष्टाची आणि प्रामाणिकपणाची घामाची. लचलो नाही कोणाला, घाबरलो सुद्धा नाही. आणि आमची बेईमानी, तुमची बेईमानी आमच्या वाट्याला सुद्धा येऊ दिली नाही. तुम्ही आमच्या नजरेला नजर सुद्धा लावू शकला नाही. तुम्ही काय बरोबरी कराल आमची? मतात नाही बरोबरी करू शकणार आम्ही तुमची, पण वागणुकीत आम्ही तुमच्या काही पटीनं श्रेष्ठ या ठिकाणी सांगतो. आज ज्या ज्या चळवळी लढायला पाहिजे त्या लढत नाहीये लोक. त्या सुरेश भाऊनं त्या दिवशी सांगितलं जिल्हा बँकेचा ब्र तरी काढला की प्रचारामध्ये काढला सुरेश भाऊ ब्र, आणि सगळ्यांची गरज आहे जिल्हा बँक काढला का कोणी ब्र काढला का कोणी? ते नाही काढलं, ती तुमची गरज आहे. पण तुम्हाला नेमकं अडकवलं संप्रदायामध्ये, तुम्हाला नेमकं अडकवलं लाडक्या बहिणीमध्ये, तुम्हाला नेमकं अडकवलं तर हा फुटल, माघार घेईल, ह्यानं याचे पैसे घेतले आणि त्याचे पैसे घेतले. या अफवा मोठ्या केल्या, आमच्या कामापेक्षा या अफवा मोठ्या होतात, त्याचा आम्हाला जास्त हे वाटतं.
भाऊ यांना मारायची फक्त रस्त्यावर शोबाजी करायची. यांना तहसील फक्त आपण दाखविले की आपला पॅटर्न वापरायला लागले. आता तहसीलला मोर्चे नाही. याच्या पहिले मला एक पण दाखवा तुम्ही तहसीलचा मोर्चा यांनी नेला एक तहसीलवरती.
हे या सगळ्या अशा गोष्टी आहेत. असो, परत परत सांगतो, तुमची ही लढाई आपली एकट्याची नव्हती, आपल्या सगळ्यांची लढाई होती. जितकाही स्वाभिमानाचा क्षण आहे, पराजय याचा अंकात झाला असेल, पण जोही दृश्य पद्धतीनं आपण लढा दिला तो लढा मात्र तुम्हा सर्वांचा विजय हा या ठिकाणी सांगतो. नाराज होण्याचं काम नाही, नाराज होण्याचं काम नाहीये.
आम्ही नाराज नाहीचे भाऊ, तुम्हीच आमचे आमदार आहे, आम्ही स्वाभिमानी आहे. आता थांबायचं नाही, आता लढायचं.
ऐका ना, ज्यांनी ज्यांनी कुवत नाही हे बोलले, ज्यांनी ज्यांनी भिकारचोट बोलले त्यांनी आता नीट तपासा, कुवत कुणाची नाही आणि खरा भिकारचोट कोण? त्यांनी रात्रभर झोपू नये. खरा भिकारचोट कोण आणि खरी कुवत कोणाची नाही यांनी रात्रभर मंथन करावं आणि सकाळी मग लोकांना तोंड दाखव.
ऐका, आता वाईट बोलू नका.
गणदादा, आता थांबायचं नाही, आता लढायचं.
मी याच्यासाठी मी स्वतः याच्यासाठीच बोलायला उभा राहिलो का भावना वेगामध्ये आपला कंट्रोल सुटू नाही द्यायचा आहे.
नाही भाऊ, बरोबर आहे, हे बोलणंच गरजेचं आहे.
आपण आता आपण सगळ्यांनी शांततेनं घरी जायचं. हा, उद्या अथवा परवापासून आम्ही प्रत्येकाकडे येणार आहोत, भेटणार आहोत. आपण एकमेकाचे सहकारी आहोत, आपण कुटुंब आहोत, आपला प्रहार हा परिवार आहे. आम्ही नेहमी परिवार म्हणून पाहतो. त्या शंभूराजांची शपथ आहे, आपण चुकून वागायचं नाही. चुकून वागल्यावरती आपला राजा दुश्मनाच्या तावडीत सापडला होता एवढं लक्षात ठेवा. परत नाही आणता आला, आपल्याला दुश्मनाच्या तावडीत सापडायचं नाही. चुकून एका नाही वागायचं नाही. प्रत्येक गावखेड्यातला असलेला सहकारी कुठल्याही पक्षाचा असू दे, त्याच्यासोबत प्रेमानं, तो तुमच्या गावातला आहे ह्या पद्धतीनं वागायचं, तो तुमच्या कुटुंबाचा सदस्य आहे या पद्धतीनं वागायचं, कुणालाही घालून पाडून बोलायचं नाही. असं करणार तुम्ही?
नाही.
तुम्हाला घालून पाडून बोलायचं नाहीये, माझी शपथ आहे. तुम्हाला जर कोणी तसं बोललं, आपला सहकारी आहे, आपला मित्र आहे, आपला परिवाराचा सदस्य आहे या पद्धतीने
गंधाला ते बोलले मग
नाही नाही, बस एवढं बस.
ऐकून घ्यायचं, कोणी नाही बोलणार,
ऐकून घ्यायचं का बा असं?
कोणी नाही बोलणार, कोणीच बोलणार.
कोणीच बोलणार नाही, बोलण्यासारखी
तुम्ही एवढे मोठे, तुम्ही स्वतःची रेष एवढी उंच केली तर त्यांची रेष तुमच्यापर्यंत येणार नाही. तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलणार.
कोणी जर बोलला तर आम्ही ऐकून घेणार नाही.
नाही नाही,
तुम्हाला मी जे सांगतोय ते समजतंय का? आता सगळ्यांनी शांततेनं घरी जायचं आहे. कुणीही हॉटेलवर इकडे तिकडे थांबायचं नाहीये, कुणीच नाही. प्रत्येकाने घरी जायचं, आपल्या कुटुंबासोबत वेळ घालवायचा आहे, आपल्या रोजच्या कामामध्ये व्यस्त होऊन जायचं आहे. जे झालं ते गंगेला मिळालं. नव्यानं नवा अध्याय, नवा गडी, नवा राज्य या पद्धतीने आपल्याला पुढे चालायचं आहे. मी सांगितलं ना, जय पराजय हा आपला टप्पा नव्हता. आमदारकीसाठी व्याकुळ नव्हतो झालेलो आपण. आपण हा लढा उभारला, या लढ्याचं मॉर्गेज केलं आपण. आमचा लढा काय किमतीचा हे दाखवलं. एक पैसा आपण खर्च केलेला नाहीये, एक पैसा बैमानीचा नाहीये. जो आहे तो माझ्या शेतकऱ्यांचा, शेतमजुराचा आहे, अगदी दारिद्र्यरेषेत खितपत असलेल्या त्या सगळ्यांचा आहे, त्या दिव्यांग बांधवाचा आहे, ज्याला हात नव्हते त्यानं मला पैसे दिले, त्याची मला जाणीव आहे. त्याच्यामुळं आणि हो, मी रक्ताच्या नात्याला हरताना पाहिलंय आणि सवंगड्याच्या नात्याला जिंकताना पाहिलंय. मी माझी कमाई वेगळी आहे, मी जगाला वर मान करून ताट मानेने सांगू शकतो, माझी कमाई वेगळी आहे. माझ्या कमाईत आणि इतरांच्या कमाईमध्ये फरक आहे. माझी कमाई तुम्ही आहात, मी वर 10 वेळेस, 100 वेळेस, 1000 वेळेस, लाख वेळेस सांगेल. त्यामुळं मला किंचितही या ठिकाणी कमीपणा वाटत नाहीये. माझ्या मनात भरपूर दाटलेलं आहे, साठलेलं आहे. तुम्ही रडलात तर मला रडू येईल, त्यामुळे कुणीही रडायचं नाहीये. पण ते रडणं माझं आनंदाचं आहे की तुम्ही माझ्यासोबत आहात ते सगळे. त्याच्यामुळं सद्यस्थितीस आपण इथंच थांबूया, तुर्तास पूर्णविराम करूया, पण आपला लढा चालू राहणार आहे. सगळ्यांनी एकदा जय जवान म्हणा, जय किसान.
जय भवानी, जय जवान, जय किसान, जय जवान, जय किसान.
कुणा कुणाचे नाव घेतले तर कमी होईल. तुम्हा सर्वांचेच खऱ्या अर्थानं मनापासून आभार व्यक्त करतो. बऱ्याच जणांनी पोलिंग एजंट म्हणून भूमिका करताना इतरांचे पोलिंग एजंटची आर्थिक परिस्थिती, त्यांच्या खिशात पैसे होते आणि तुमच्या मनात हिंमत होती, इतकी तुलनात्मक लढाई तुम्ही लढला. तो पोलिंग एजंट कदाचित मी त्याला नावानिशी ओळखूही शकणार नाही. तो पोलिंग एजंट माझी शक्ती आहे याची मला जाणीव आहे. मी सांगितलं ना, रागानं एक लक्षात घ्या, एक लक्ष स्वतःवरती.
पोलिंग त्यांनी जेवण नाही केलं दिवसभर.
आणि आता आपण माझ्या मते घरी करायचं करूया, ते बोलू नका आता, कोणी रागाने बोलू नका.
दोन गावमध्ये सर, दोन गावमध्ये 825 मतदान झालेले. आज जी टोटल आली
नाही, ते मी चेक केलं, बाहेर चुकीचं झाले मध्ये बरोबर नाही, नाही बरोबर आहे.
ती 871 मतदान भरले.
मी मध्ये चेक केलं, तात्यांनी माझ्याजवळ आणून दिलं. चेक केलं, बाहेर चुकीचं आलं असेल काही, मध्ये त्या शीटला तेवढीच मत आहे, त्या काही नाही आहे चुकीचं, काही नाही आहे.
त्याच्यावर ते बाकीचे मत बिघडले.
असो, आता आपण इथं पसायदानाने करायचं नाही, कोणीच नाही बोलणार, कोणीच नाही बोलणार, कोणीच नाही बोलणार. मी मुद्दाम नाही बोलू देते, तुम्ही समजून घ्या, तुम्ही समजून घ्या.
कोणीच बोलू नका.
आपण इकडं पसायदानाने आपण शेवट करा.
श्याम महाराज तुम्ही बसा जरा करा.
पसायदान
बसा बसा, बसूनच राहा.
बसून राहा, बसून राहा सगळे.
आणि एक सगळ्यांनी एक विनंती आहे, ऐका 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 ऐका.
पसायदान.
भाऊंना आपल्याला सगळ्याला सांगितलं, घालून पाडून कोणाला बोलू नका. भाऊन बोललं, आम्हाला बोललं तर अरे शेतकऱ्याची लेकरं एवढ्या ठोकरा खायला दोन शब्द खा 5 वर्ष.
नाही आता शब्द कोणी घेणार नाही.
आपला राजा पुन्हा आपण उभा केलाय. अजिबात कोणाला बोलू नका, राग मनात धरू नका. एका आईची लेकरं होऊन राहा, पुढचे दिवस आपलेच गड्या हो. आपला माणूस कालही आमदारच होता, आजही आहे आणि उद्या आमदार. पसायदान घेऊ, शेवट करू. आता विश्वात्मके देवी
चिंतामणीचे गाव बोलते अर्णव पियुषांचे चंद्रमेचे लांछन मार्तंड देता पैन ते सदाई सदा सज्जन सोयरे किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊ तुझी
आणि
उपजवे
ओ चंदू भाऊ हे घ्या.
विश्वेश्वरावो हा होई
बाजूला बाजूला, गर्दी करू नका. ओ, लांब राहा, लांब राहा. एखादी गाडी करा तयार दवाखान्यात जायला. एखादी गाडी लावता दवाखान्यात जायला.
बाजूला बाजूला चक्कर आली, चक्कर. दिवसभर काय खाल्लं नसेल. जास्त विचार.